वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या लोकांचं जाणं हे फार महत्वाचं आहे. त्याचं कारण सुद्धा याच कारणामुळं अनेक जागा अडकून पडलेल्या आहेत. महायुती, महायुती, महाविकास आघाडी यांच्या सगळ्यांच्याच जागा अडकून पडलेल्या आहेत. जरा या अडकलेल्या जागांचा अंदाज घेऊया. महाविकास आघाडीचे उमेदवार अजून घोषित होऊ शकले नाहीत अशा महाराष्ट्रातल्या जागा आहेत एकूण चौदा. तारीखवार बघूया, निवडणुकीच्या तारखा कधी आहेत त्याच्या सहित आपण बघूया. पहिला फेज आहे मतदान सात मेला जिथे होणार आहे तिथे काय स्थिती आहे आपण बघूया. माढा, सातारा, हातकणंगले या तीन म्हणजे सात मेला होणाऱ्या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये अजून महाविकास आघाडीनं आपला उमेदवार घोषित केलेला नाहीये. पुढचा टप्पा आहे तेरा मेचा. या तेरा मेच्या टप्प्यातल्या जळगाव, रावेर, जालना आणि बीड या ठिकाणी अजून महाविकास आघाडीला आपले उमेदवार घोषित करता आलेले नाहीयेत. वीस मेच्या टप्प्यातल्या महाविकास आघाडीच्या जागा अजून जरा जास्त आहेत. धुळे, पालघर, भिवंडी, कल्याण, उत्तर Mumbai, उत्तर मध्य Mumbai, उत्तर पूर्व Mumbai हे वीस मेला मतदान होणार आहे. या एकूण चौदा जागा अशा आहेत जिथे महाविकास आघाडीला कुणाला समोर करायचं किंवा जागा वाटपात ती द्यायची कोणाला यावरती वाद आहे. महायुतीमध्ये देखील हा पेच आहे. इथे तीन पक्ष आहेत. या तीन पक्षापैकी वाटप कुठे करायचा हा प्रश्न आहे. पहिल्या अकरा एप्रिलच्या टप्प्यातली एक जागा अजून राहिली आहे आणि ती आहे यवतमाळची. सात मेच्या टप्प्यातल्या सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जागा म्हणजे एकूण झाल्या चार. औरंग ती माफ करा एकूण झाल्या तीन. Aurangabad ही तेरा मेची, ज्याला छत्रपती संभाजीनगर पण लोकसभा मतदारसंघ Aurangabad च आहे. त्यानंतर पुढच्या टप्प्यातल्या नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, उत्तर मध्य Mumbai, उत्तर पश्चिम Mumbai, दक्षिण Mumbai अशा वीस मेच्या जागा आहेत. म्हणजे अशा एकूण चौदा अधिक बारा अशा एकूण जागांवरती उमेदवारी घोषित करण्याचं राहिलेलं आहे. या सगळ्यामध्ये इतके त्रांगडे आहेत, इतके त्रांगडे आहेत की ते त्रांगडे सोडवायचे कसे असा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे कुठे घोषित केलं की कुठे राजी नाराजी येणार आहे आणि ही राजी नाराजी उमेदवाराच्या विजयावरती परिणाम करणारी असू नये अशा सगळ्यांच्याच अपेक्षा आहे. नाशिकमध्ये जर ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला दिली गेली तर तिथे छगन भुजबळ उमेदवार असतील. छगन भुजबळांना उमेदवार केल्याबरोबर हेमंत गोडसे जे शिंदे सेनेत आहेत ते कदाचित उद्धव सेनेत जाऊ शकतात. म्हणजे एकनाथ शिंदेना तिथेही आपला खासदार निघून जाण्याची भीती आहे. म्हणजे पुन्हा गळती लागायला टपका रे टपका, एकावर टपका असं कारण व्हायला नको. धाराशिवमध्ये सुद्धा जर ती जागा राष्ट्रवादीला दिली गेली तर शिवसेनेतल्या इच्छुकांचं काय?
तानाजी सावंत आपल्या पुतणे धनंजय सावंत यांच्यासाठी इच्छुक आहेत, त्यांनी काही वेगळा निर्णय घेतला तर. तशी माघार शिंदेंना बारामतीत सुद्धा घ्यावी लागली आहे. शिवतारेंच्या विषयामध्ये त्यांची अडचण झाली आहे. शिवतारेंना कन्व्हिन्स करण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरले खरे, कदाचित सावंतांनाही कन्व्हिन्स करण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरतील. म्हणजे बघा, पुन्हा शिंदेंना फडणवीसांची मदत घ्यावी लागते. संभाजीनगर म्हणजे Aurangabad ची जागा द्यायची कोणाला हा प्रश्न आहे. म्हणजे ती शिवसेनेकडं की भाजपकडं? भाजपचं तर मला आश्चर्य वाटतंय, जी जागा निवडून येणारच नाही ती जागा भाजप मागताय कशासाठी? भाजपकडं एकमेव कॅन्डिडेट आहे ज्याच्या विजयाची शक्यता असू शकते ते म्हणजे अतुल सावे. अतुल सावेंना उमेदवारी दिली तर भाजपला विजयाची शक्यता दिसते. बाकीच्या उमेदवारांच्या बाबतीत तर आनंद आहे. खर तर इथे शिंदेचे तीन आमदार आहेत, भाजपचे दोनच आहेत, एक गंगापूर आणि संभाजीनगर पूर्व. बाकी ठिकाणी तीन शिंदेच्याकडे आहेत तर एक उद्धवकडे आहे, कन्नड उद्धव सेनेकडे आहे. म्हणजे शिवसेनेचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघात शिवसेनेकडे उमेदवार नाही, त्यांना पैठणवरून आणावं लागणार आहे. ते भुमरेंच्या नावाची चर्चा करतायत. म्हणजे ज्यांच्याकडे ताकद आहे त्यांच्याकडे माणूस नाही, ज्यांच्याकडे माणूस आहे त्यांच्याकडे पार्टी तिकीट नाही, असं भलतंच रांगडं होऊन बसलेलं आहे. त्यामुळे कुणी नवा घेऊन करायचा का, हा महायुतीमधला प्रश्न आहे. धाराशिवमध्ये असंच आहे, तिथे कुणाला द्यायचं? म्हणजे राष्ट्रवादीला द्यायचं असेल तर भाजपतला कॅन्डिडेट आयात करावा लागेल. चर्चा झाली ती अर्चना पाटील यांच्या नावाची, म्हणजे अर्चना राणा रणजितसिंह पाटील नावाची चर्चा झाली ती संभाजी पाटील निलंगेकर किंवा त्यांचे बंधू अरविंद पाटील निलंगेकर यांची. भाजपकडं त्या मतदारसंघात निवडणूक लढवू शकतील असे अनेक उमेदवार आहेत. स्वतः बसवराज पाटील आहेत ज्यांना उभं केलं गेलेलं आहे. बरं, बसवराज पाटलांना धाराशिव लोकसभेमध्ये तिकीट देऊ नये तर त्यांना त्यांचा औसा विधानसभा मतदारसंघ द्यावा लागेल. औसा विधानसभा मतदारसंघ द्यायचा असेल तर अभिमन्यू पवारांचं काय करायचं असा मोठा प्रश्न देवेंद्र फडणवीसांच्या समोर असेल. सगळं गुंतागुंत आहे आणि ही गुंतागुंत जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत या जागांची त्रांगडे दूर होणार नाहीत. कदाचित आज म्हणजे मी व्हिडिओ करतोय ती तारीख आहे दोन, हा प्रकाशित होणारा तारीख वेगळी असू शकते, तीन असू शकते, दोन किंवा तीन या तारखेच्या दरम्यान या सगळ्यांची गुंतागुंत सुटली नाही तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या समोर मोठे प्रश्न उपस्थित राहणार आहेत. महाविकास आघाडीत तर वेगळंच रांगड आहे, तिथे तर मैत्रीपूर्ण लढती होण्याची जास्त शक्यता आहे, किंवा एखाद्या पक्षाने जा आम्हाला नाही लागत असं म्हणायची जास्त शक्यता आहे. कारण उद्धव ठाकरेंनी तर आता जे काय होईल ते दोन हजार एकोणतीसला जागा वाटपावर चर्चा असं सांगितलंय, म्हणजे झालंय ते फायनल असं सांगितलंय. त्यामुळे महाविकास आघाडीतल्या जागा वाटपावर सुद्धा प्रश्न आहेत. तिकडे नाना पटोले नाराज होऊन बसलेले आहेत, वंचित बहुजन आघाडीनं आपला वेगळा घरोबा करून टाकलेला आहे. म्हणजे हे सगळं त्रांगडं आता अशा दिशेनं चाललेलं आहे की फाटलं तर फाटलं, पण आपल्याला लढवायची आहे.
पण ज्यांना लढवायची आहे त्यांना विजयाची शक्यता किती दिसतीये हे सुद्धा तपासलं पाहिजे. एक नक्की आहे की या त्रांगड्याला सोडवता सोडवता अनेकांची दमछाक होणार आहे आणि अनेक जण गळून पडणार आहेत. बघूया अजून कोण कोण गळून पडतायत ते. पण त्यासोबत आणखी एक बाब महत्वाची, भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या जागा उरल्यात त्या बारा आणि महाविकास आघाडीच्या उरल्यात त्या चौदा. दोन जागे जास्त त्रांगडे, हा म्हणजे भाजपचं त्रांगडं, भाजपचं त्रांगडं, महाविकास आघाडी महायुतीत फाटलंय अशा चर्चा करणाऱ्यांसाठी चौदा जागा महाविकास आघाडीच्या सुद्धा अडल्यात हे विसरू नये, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.